माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज शुक्रवार देवी जागर, देवीचे गाणे. घडीत वाजले बारा, घडीत वाजले बारा, साडेबाराची गाडी धरा, साडेबाराची गाडी धरा. चल ग तारा चल ग हेरा, आपण जाऊ तुळजापुरा. चल ग तारा चल ग हेरा, आपण जाऊ तुळजापुरा. घडीत वाजले बारा, साडेबाराची गाडी धरा. घडीत वाजले बारा, साडेबाराची गाडी धरा. चल ग तारा चल ग हेरा, आपण जाऊ तुळजापुरा. चल ग तारा चल ग हेरा, आपण जाऊ तुळजापुरा. एवढ्या तुळजापुरामध्ये कोण हिंडते गवळण, एवढ्या तुळजापुरामध्ये कोण हिंडते गवळण, परशुरामाची गौ मावळण, परशुरामाची ती मावळण. घडीत वाजले बारा, साडेबाराची गाडी धरा. घडीत वाजले बारा, साडेबाराची गाडी धरा. चल ग तारा चल ग हेरा, जाऊ तुळजापुरा. चल ग तारा चल ग हेरा, जाऊ तुळजापुरा. चल ग तारा चल ग हेरा, जाऊ तुळजापुरा. एवढ्या तुळजापूरमध्ये कोण फिरती हिरव्या पातळाची, एवढ्या तुळजापुरामध्ये कोण फिरती हिरव्या पातळाची. आंबा बत्तीस पुतळ्याची, आंबा माझी बत्तीस पुतळ्याची, आंबा माझी बत्तीस पुतळ्याची. घडीत वाजले बारा, साडेबाराची गाडी धरा. घडीत वाजले बारा, साडेबाराची गाडी धरा. चल ग तारा चल ग हेरा, आपण जाऊ ग तुळजापुरा. चल ग तारा चल ग हेरा, आपण जाऊ तुळजापुरा. चल ग तारा चल ग हेरा, आपण जाऊ तुळजापुरा. एवढ्या तुळजापुरामध्ये कोण हिंडते बना बना, एवढ्या तुळजापुरामध्ये कोण हिंडते बना बना. कवडी येईना मना, कवडी ग माझ्या येईना मना, कवडी माझ्या येईना ग मना. घडीत वाजले बारा, साडेबाराची गाडी धरा. घडीत वाजले बारा, साडेबाराची गाडी धरा. चल ग हिरा चल ग तारा, जाऊ तुळजापुरा. चल ग हिरा चल ग तारा, जाऊ तुळजापुरा. अगं चल ग तारा चल ग हिरा, जाऊ तुळजापुरा. घडीत वाजले एवढ्या तुळजापुरात वाडा कुणाचा काळा, एवढ्या तुळजापुरात वाडा कुणाचा ग काळा. होमा शेजारी दीप लावले माळा, होमा शेजारी दीप लावल्या माळा, होमा शेजारी दीप लावल्या माळा. घडीत वाजले बारा, साडेबाराची गाडी धरा.
घडीत वाजले बारा, साडेबाराची गाडी धरा. चल ग हिरा चल ग तारा जाऊ तुळजापुरा. चल ग हिरा चल ग तारा जाऊ तुळजापुरा. चल ग हिरा चल ग तारा जाऊ तुळजापुरा. घडीत वाजले बारा, साडेबाराची गाडी धरा. चल ग हिरा चल ग तारा जाऊ तुळजापुरा. चल ग हिरा चल ग तारा जाऊ तुळजापुरा. तुळजा माता की जय, भवानी माता की जय, धनाई पुणे माता की जय.